नमस्कार मित्रांनो, मी अमित सनगले पुन्हा तुमचे एकदा स्वागत करतो Gavakadchya Athvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा होणार आहे. त्याच गावातील आपल्याच वाडीतील एका तरुणाने स्वतःचा व्यवसाय चालू केला आहे आणि या व्यवसायाने मित्रांनो इतके फायदे आहेत ना, म्हणजे गावातील तरुण हा गावामध्येच टिकतो. आज त्याला आपण भेटण्यासाठी चाललो आहे मार्लेश्वर फाट्यावरती आणि त्या तरुणाचं नाव काय आहे आणि ते आपण तिकडे जाऊनच सांगूया. तर आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करतोय आणि नेहमीप्रमाणे सोबत असणारा आपला प्रमील तो देखील सोबत आहे. मित्रांनो, आत्ता आपण आहोत मार्लेश्वर फाट्यावरती आणि याच ठिकाणी आपल्या वाडीतील एका तरुणाने एक स्वतःचा व्यवसाय चालू केला आहे. आणि पाठीमागे तुम्ही बघत असाल तर मार्लेश्वर फाटा आहे, म्हणजे मार्लेश्वरला जाता येते, तिकडे समोर पुढे देवरुख आहे आणि ह्या साईडला इकडे सातारकडे जाणारा रोड. आणि याच ठिकाणी मित्रांनो त्या आपल्या वाडीतील मित्राचं म्हणण्यापेक्षा भावाचं, तर मित्रांनो याच ठिकाणी त्यांनी स्वतःचा व्यवसाय चालू केला आहे. तर Shruti Chinese Corner हे भावाचं चायनीज सेंटर आहे याच ठिकाणी आणि भावाने स्वतः चालू केलं आहे. आणि गावातील तरुण याच्यामुळे गावातच राहतो, जेणेकरून त्याला मुंबईत स्थलांतर व्हावं लागत नाही. तर आता आपण सर्व चायनीज सेंटर पाहणार आहोत आणि त्याचे वडीलसुद्धा या ठिकाणी खूप मेहनत घेतात आणि त्यांचे दोन मुलं ते सुद्धा या ठिकाणी खूप मेहनत घेतात. तर आपण याच ठिकाणी आलो आणि आता आपण मित्रांनो पूर्ण ही जागा बघूया, कुठे आहे एक्झॅक्टली लोकेशन ते तुम्ही सांगितलंच मी आता, पण तरीसुद्धा तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये इन डिटेल्समध्ये सांगतो. हे तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी आहे आपला हर्षद सनगले आणि त्याचं कॅटरेससुद्धा आहे. आणि जर तुम्हाला ऑर्डर वगैरे द्यायच्या असतील तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मुक्काम पोस्ट वांजोले सनगलेवाडी, तालुका संगमेश्वर आणि जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, हे आहेत ते मालक आणि यांचे दोन चिरंजीव प्रचंड मेहनत घेतात आणि कधी तुम्ही हे चालू केले आता?
7 आहे.
7 तारखेला ना, म्हणजे आत्ता ह्याच महिन्यात.
हो.
आणि काय प्रतिसाद आहे लोकांचा?
आहे, चांगलं आहे.
चांगला आहे ना बऱ्यापैकी? हर्षा कुठे आहे?
हर्षद आतमध्ये आहे, कटिंग करतो.
अच्छा, कटिंग करतोय. तर हर्षदची सुद्धा आपण घेणारच आहोत इंटरव्ह्यू वगैरे. त्याचसोबत मित्रांनो हे दोन गाड्या आहेत, हे बघा, इकडे उत्तम बसण्यासाठी सोय आहे. त्यासोबत इकडे बाहेरसुद्धा तुम्ही बसून आनंद घेऊ शकता चायनीजचा. आणि त्यासोबत इकडे 1 2 3 4 अजूनसुद्धा इथे लागेल टेबल. आणि इकडे चायनीज बनवण्याचं काम चालू आहे. तर हे आहेत आपले मालक. सर्वप्रथम तुझं नाव सांग,
माझं नाव आहे लक्षर संतोष संगले. माझं गाव आहे देवरुख वांजोली. मी आता वांजोली गावामध्ये राहतो. माझं 12वीचं शिक्षण कंप्लीट झालं आहे.
मोठ्याने सांग जरा, जरा मोठ्याने.
12वीचं शिक्षण माझं कंप्लीट झालं आहे.
हां
12वीचं शिक्षण केल्याच्या नंतर मी मायक्रो फायनान्स कंपनीमध्ये जॉबसाठी होतो.
हां,
जॉब करत करत असताना असं वाटलं की स्वतःचा काहीतरी व्यवसाय निर्माण करावा.
नक्कीच.
नक्कीच स्वतःचा व्यवसाय निर्माण करावा लागला.
हां
तिथं मी एक 20-25 हजारापर्यंत सॅलरी घेत होतो.
हां,
तर इथं गल्ल्यामध्ये आल्याच्यानंतर 20-25 हजार रुपये माझा डेलीचा इन्कम झाला चालला.
अच्छा, 20-25 हजार डेली इन्कम.
डेली झालेला आहे. डेलीचा पूर्ण गल्ला व्हायला लागला तो.
तर मित्रांनो पहा, म्हणजे व्यवसाय चालू करण्यामागचं कारण भावाने ओळखलं. म्हणजे तो नोकरी करत होता, तर नोकरीमध्ये त्याचं कुठेतरी म्हणजे समाधान नाही व्हायचं की 20-25 हजारामध्ये, पण तो आता रेग्युलर 20-25 हजाराचा धंदा करतोय.
समाधान नाही.
तर ही मित्रांनो जिद्द असली पाहिजे प्रत्येक तरुणामध्ये. आणि त्यासोबत आता तो म्हणजे शिकल्याच्या नंतर, शिक्षण झाल्याच्या नंतर तो कामाला होतास, त्यानंतर तो इकडे शिफ्ट झाला आणि त्यानंतर स्वतःचा श्रुती चायनीज सेंटर या नावाने चायनीज सेंटर आहे, मार्लेश्वर फाट्याच्या एक्झॅक्टली आहे.
मायक्रो फायनान्स कंपनीमध्ये कामाला होतो, जॉबला होतो.
आणि त्यासोबत तुम्ही इकडे बघू, माझी एक नजर गेली, ते गाळा मालक आणि नाथ एकच बैलगाडा शर्यत, हे तुम्ही जे बॅनर लावलंय त्याचं कारण का? आणि मी मागे मुंबईला असताना पाहिलं सुद्धा होतं की तुम्ही पहिला का तिसरा नंबर मारला होता ना?
तांबेडीच्या मैदानामध्ये.
हां, आतापर्यंत तुम्ही किती मैदानं मारलेत आणि कोणत्या कोणत्या नंबर, म्हणजे पहिला नंबर, दुसरा नंबर की तिसरा नंबर?
आतापर्यंत कसं झालं आहे, आता आमचे टोटल एकूण 7 बैल आहेत.
7.
7 बैल आहेत आमचे टोटल.
हां हां हां
त्याच्यामध्ये 2 घाटी बैल आहेत, 5 आपले गावठी बैल आहेत आणि एक पाडा आपला बट्ट्या म्हणून आपला बिंजूसाठी तयार होतो.
हां
तर झाल्याच्या नंतर टोटलपर्यंत आम्ही आतापर्यंत आम्ही काय जास्त मैदानात बैल नेत नाही. कुठलं चांगलं मैदान असेल, व्यवस्थित मैदान असेल, त्या मैदानाला आम्ही बैल घेऊन जातो.
हां हां
आम्ही काय पैशासाठी म्हणून काय बैलगाडा शर्यत करत नाही, नाद म्हणून आम्ही काय बैलगाडा शर्यत आम्ही करतो.
हां. पण आतापर्यंत किती मैदानं मारले
आतापर्यंत आम्ही एक 12 ते 13 मैदानं मारले त्या सीझनची,
आतापर्यंत 10 मैदानं झाली.
या सीझनची?
या सीझनची.
या सीझनची. आणि इकडे सुद्धा दोन त्यांनी बैलं ठेवलेत, म्हणजे छोट्या छोट्या त्या बैलाचे मूर्ती आहेत, खूप छान. आणि त्यासोबत मित्रांनो मेन्यू कार्ड आता तुम्ही सांगा काय काय आहे तुमच्या मेन्यू कार्डमध्ये?
तर मेनू कार्डमध्ये आमच्याकडे कसं माहिती आहे तुम्हाला, व्हेज पण भेटेल, नॉनव्हेज पण भेटेल आपल्याकडं.
हां
तुम्हाला व्हेज आपल्याला सूप वगैरे पण आहेत. आपले आचारी पण चांगले आहेत. आपल्या आचारीसुद्धा त्यांनी दुबईमध्ये कामाला होतं अगोदर, जॉबला होते नेपाळवरून.
हां
आणि त्यांची क्वालिटी तर तुम्ही कुठेही विचारू शकताय. जे आपल्याकडे सनगले जे कस्टमर आहेत त्यांना तुम्ही विचारू शकताय.
हां. तू सांगत होतास की
आपल्याकडं अशी स्पेशल अशी डिश म्हणून आपली तिथं शेर्पा राईस आपल्याकडं स्पेशल आहे, चिकन चिल्ली, त्याच्यानंतर मसाला लॉलीपॉप, या सर्व डिश आपल्याकडं स्पेशलमध्ये आहे.
हां हां हां. तू सांगत होतास की काल बागवाडी, म्हणजे मित्रांनो माझ्या मामाचं गाव इथेच पाठीमागे आहे, 4-5 मिनिटावरती बागवाडी, वाणीवाडी, वाणीवाडीत ना, तर वाणीवाडीतले लोक इतके आले होते की अक्षरशः म्हणतात ना, इकडे साईडला एक घर आहे तर ते
हम्म. वाणीवाडी. घराच्या बाजूला त्यांना पंक्ती उठवाव्या लागल्या.
हां तिकडे बसावं लागलं, म्हणजे एवढी संध्याकाळची सायंकाळची गर्दी असते. आणि त्यामुळेच म्हटलं की आपण सकाळी जाऊया, थोडंसं लक्षाला त्यावेळी वेळसुद्धा असेल आपल्याला देता येईल. आणि अजून लक्षात घ्या, आता किती टेबल आहेत तुमच्या इथे?
आता आमच्या इथे सध्या 4 5 टेबल आहेत आमच्याकडे सध्या, पण आमच्याकडे जागा कमी पडते, तर आम्ही बाजूचा गाला सुद्धा आम्ही देणार आहोत.
5 टेबल आहेत
सर्व नवीनच सेटअप टोटल सर्व नवीन सेटअप केला आहे.
टोटल, म्हणजे पूर्ण टोटली सेटअप नवीन. अच्छा. आणि तिकडे आता जे कढई वगैरे, बाउल वगैरे, स्पून वगैरे टोटली तुम्ही नवीन सेटअप केली, तर त्यासाठी तुम्हाला कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त किंवा कमीत कमी किती खर्च, कमीत कमी किती खर्च आला तुम्हाला?
सर्व सर्व नवीन, सर्व नवीन, सर्व नवीन. चायनीज कमीत कमी आम्हाला सर्व आमचा नवीन सेटअप आहे.
हां
2.5 लाखापर्यंत आम्हाला टोटल धंदा, जो काही गाला घेतला, गाड्याचं डिपॉझिट, त्याच्यानंतर भाडं वगैरे, त्या सर्व 2.5 लाखापर्यंत आम्हाला टोटल इन्व्हेस्ट करावे लागले.
हां हां. खास करून मी संतोष दादाला, म्हणजे यांचे वडील, त्यांना मानलं पाहिजे, कारण त्यांनी दोन्ही आपले चिरंजीव असे तयार केलेत ना की भले व्यवसाय आणि कुठलं पण क्षेत्र असो ते फक्त गाजवता आलं पाहिजे. आणि दोन्हीसुद्धा त्याचे हे मुलं छान पद्धतीने ते एक कुठलं पण भले क्षेत्र असू दे, बैलगाडा क्षेत्र किंवा एखादा धंदा असू दे, अजून काही सुद्धा असू दे, तर ते परफेक्ट काम करतात. आणि आता आपण बघूया अजून किती चेअर वगैरे आहेत, कशा पद्धतीने आहेत. आणि सकाळी पण टायमिंग सांगा, सकाळी ते संध्याकाळी.
टायमिंग आम्ही काय करतोय माहिती आहे, आता रात्री जास्त जास्त कस्टमर आल्यामुळे आता आपल्याकडे मटेरियल वगैरे शिल्लक नाही, तुम्हाला डिशेस दाखवल्या आता.
हां हां.
12 ते रात्री 11पर्यंत आपल्याकडे चायनीज आपल्याकडे उपलब्ध असते.
उपलब्ध असते 12 ते 11.
हां, 11, सकाळी 12 वाजल्यापासून तर रात्री 11 वाजेपर्यंत असते.
आणि हां हां.
आपल्या हॉटेलमध्ये या. शेर्पा राईस ही आपली इथली फेमस डिश आहे.
अच्छा. तर आणि जे जे म्हणजे हे व्हिडिओ बघून येतील ना, तर त्यांनी नक्कीच सांगा की आम्ही तुमचा व्हिडिओ बघून आलो.
शेर्पा राईस, चिली राईस बघून आलो, तुम्हाला डिस्काउंट देऊ आपण.
आता तर मित्रांनो त्यांचा हां, आता त्यांचा आपला छोटा चिरंजीव आहे संतोष दादांचा, तर त्याला सुद्धा आपण इथे बोलवूया. आणि तर मित्रांनो हा आहे संतोष दादांचा छोटा चिरंजीव हर्षद.
नमस्कार.
तर हर्षद, तुझं पूर्ण नाव सांग.
माझं नाव हर्षद संतोष सनगले. माझं 12वी शिक्षण झालं आहे.
आणि हां
आणखीन माझं स्वप्न होतं की कमी वयात काहीतरी व्यवसाय स्वतःचा करायचा. त्यामुळे मी 18वी वर्षी असताना, माझं कॉलेज चालू असताना मी स्वतःचा कॅटर्स टाकला आहे, SK caterers म्हणून.
हां.
कोल्हापुरी जेवणामध्ये मी तिथं स्पेशालिस्ट आहे इथं संगमेश्वर तालुक्यात. आणि आतापर्यंत माझ्या मी गेल्या वर्षीच चालू केलं, आतापर्यंत माझ्या 7 ऑर्डर झाल्यात. आणखीन तुमच्या प्रेक्षकांचा मला जरा प्रतिसाद पाहिजे, म्हणजे अजून आणखीन थोडं माझं नाव व्हायसाठी.
प्रतिसाद ना. तर हर्षदला आपण विचारूया. हर्षद, तू कोणत्या कोणत्या ऑर्डर घेतोस, म्हणजे लग्न समारंभाच्या, बारशाच्या, अजून कोणत्या कोणत्या ऑर्डर घेतोस म्हणजे तू?
सगळं सगळं जेवढं सार्वजनिक कार्यक्रम, लग्न, बारसा, तुमचं काय जेवढं असेल तेवढं सगळं, व्हेज नॉनव्हेज सगळं जेवण.
हां हां. मग तू स्पेसिफिक ऑर्डर घेतोस का? म्हणजे आता समजा एखादी बर्थडे पार्टी आहे तर फक्त बिर्याणी पाहिजे, ती ऑर्डर घेतोस का तू?
हा, घेतो घेतो.
आणि मग आतापर्यंत माझी सर्वात मोठी ऑर्डर कुठली तुझी, म्हणजे कुठे मारली होतीस तू?
सगळ्यात मोठी ऑर्डर लांजामध्ये मी मारली होती.
हां.
700 लोकांचं जेवण होतं.
बापरे. तर मित्रांनो पहा, 700 लोकांचं जेवण आपल्या भावाने ऑर्डर घेतलेलं 700 लोकांचं. आणि आता पहा, आता तू 700 लोकांचं जेवण बनवलंस, त्यानंतर लोकांचा काय प्रतिसाद होता की तुला जेवण कशा पद्धतीने झालंय?
सगळ्या आत्तापर्यंत माझ्या ऑर्डर सगळ्या सक्सेसफुल झाल्यात.
हां.
कधीच कुठे काही प्रॉब्लेम आला नाही आणि कोणी कुठे जेवणाला नाव ठेवलं नाही आतापर्यंत.
बघा, तर पहा, ही मित्रांनो एक जिद्द असते. आणि भाऊ, तू तुझ्या कॅटरीचं नाव सांग.
माझ्या कॅटर्सचं नाव आहे HP caterers.
हां. आणि जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल म्हणजे तर तुझे कॉन्टॅक्ट नंबर सांग.
माझा नंबर आहे 8329120688.
आणि आता तुम्ही इथेच राहता की घरी येता रात्रीचे?
आम्ही रात्रीचे आता गणपती सीझन असल्यामुळे आम्ही घरी जातो.
हां
थोड्या दिवसांनी आमच्या मागे ती रूम आहे, त्या रूममध्ये आम्ही ते रात्री दुकानं बंद केल्यानंतर इकडे राहणार.
हां.
सकाळी उठून परत वर्किंग चालू आमचं.
आणि तुम्ही इथे शिफ्ट होणार आहे?
इथेच शिफ्ट होणार.
तर पहा.
आचार्य नेपाळवरचे आहेत.
हां
विषय कसा, आपलं जे दुकानाची क्वालिटी चालली किंवा क्वांटिटी आपली व्यवस्थित चालली, ते हॉटेल चालले नाही, फक्त श्रेय फक्त यांनाच जाते.
हां.
आम्ही फक्त काय टेबल खुर्च्या लावून काय फक्त मेंबरला सर्व्हिसच देतोय.
दादांना. हां.
तर जेवणाची चवीची टेस्ट हे आपले आचार्य देत आहेत.
तर
आपले आचार्य रावल यांचं राहुल म्हणून असं यांचं नाव आहे.
हां, राहुल.
Bye sir.
तर टोटली तुमचा सेटअप नवीन आहे. तर मित्रांनो पहा, आणि
डबल शॉट आहे.
मेन म्हणजे कसं, आता स्वतः जे मालक आहेत, सर्वात मोठे मालक संतोष दादा, तर ते स्वतः राबतायत, म्हणजे स्वतःचा धंदा आहे पण स्वतः राबतायत ते. बघा, ते आल्यापासून मसाला वगैरे त्यांनी बनवला आणि आता ते मिरच्या वगैरे साफ करतायत. तर मित्रांनो, ही एक जिद्द पाहिजे. आणि इकडे नूडल्स आहेत बघा, त्याच्यानंतर इकडे राईस आहे. तर एकूणच तुम्ही पाहताय तर छान आणि उत्तम पद्धतीने त्यांचा हा व्यवसाय चालू आहे. आणि लवकरच हा तुमचा व्यवसाय अगदी उंचावरती जाऊन दे हीच.
आणि आपले ते इथे भांबेड आहे ना, लांजामध्ये भांबेड, तिथं आपले दुसरं चायनीज सेंटर आपलं ओपन होणार आहे थोड्याच दिवसात.
हां. अरे वा, क्या बात आहे. तर पहा,
थोड्याच दिवसामध्ये आपलं दुसरं सुद्धा चायनीज ओपन होतं.
नक्कीच. तर मित्रांनो, आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीकडून लक्षाला, हर्षाला आणि संतोष दादाला खूप साऱ्या शुभेच्छा. असेच भावाने पुढे जात जा आणि एक दिवस नक्कीच उंचावरती तुम्ही जा आणि असंच तुमचं सुद्धा नाव असेल कॅटरेसमध्ये आणि या चायनीज सेंटरमध्ये.
ते चालू कर.
तर बघा मित्रांनो, आपल्याला स्वतः मालक आपल्यासाठी एक स्पेशल डिश घेऊन आलेत. नाव काय आहे डिशचं?
मसाला लॉलीपॉप.
मसाला लॉलीपॉप आणि चटणी. धन्यवाद, ते पाहुणचार करतात आमचा एक उत्तम पद्धतीने. तर आपण आता टेस्ट करणार आहोत आणि त्यानंतर मग तुम्हाला सांगू की कसं झालं आहे एकूणच. बिसलरी बॉटल वगैरे पण आहे ना, साध्या आणि थंड.
हा, आपल्याकडे बिसलेरी वॉटर थंड स्प्राईट, थम्सअप, स्प्राईट पण आहे आपल्याकडे, थम्सअप पण आहे, कोको कोला आहे, कोला सोडायची म्हटलं तर.
अजून? अच्छा, ठीक आहे. तर आता आपण याची चव घेऊया आणि त्यानंतर मग तुम्हाला चव सांगतो. आणि लाडका मित्र हसतोय. तर मित्रांनो आता आपण टेस्ट करणार आहोत आणि स्वतः मालक बसले इथे आणि मालकांच्या समोर आपण टेस्ट करणार आहोत. घे प्रवीण,
काय काय खावा व्यवस्थित.
एक मिनिट. तर मालक आपला खास पाहुणचार करतायत. घे प्रवीण.
काय रे, मला एवढं नको.
तर बघूया आपण आता कसं लागतंय.
चिकन पण आपल्याकडे चांगलं आहे.
फ्रेश आणि चिकन ते आणून कटिंग केले, आत्ता जस्ट केले त्यांची कटिंग
चिकन वगैरे आपल्या डेलीच्या डेली असते. चिकन वगैरे आपल्या बागवाडीतले बालू शिंदे, त्यांच्याकडनं आपल्याकडे चिकन असतं.
सोबत. तुम्ही जिकडे, तर मित्रांनो हे आधी राहत होते तिकडे बागवाडीमध्ये.
बागवाडीतला आपला मित्र आहे बालू शिंदे, त्याच्याकडनं आपल्याकडे फ्रेश चिकन असतं डेलीच्या डेली.
हां
प्लेट दे ना, प्लेट. प्लेट दे, प्लेट.
साहेब, जबरदस्त जबरदस्त.
टेस्ट कसे आहे? टेस्ट तर बघा तुम्ही.
तमीन एक बाईट घ्या ना तुम्ही.
दादा, निळ्या पिशव्या कुठे आहे?
हाताला ओढून खावा की दबदबून.
चला रे. ए दादा,
काय बोला?
लॉलीपॉप चमच्यान तुमचा जाणार नाही रे, हाताला ओढूनच खावा तुम्ही.
ए दादा, निळ्या पिशव्या कुठं आहे?
चटणी घे पण. तर मित्रांनो खाऊया. तर मित्रांनो खरंच खूप छान आणि उत्तम चव आहे. मी एवढंच सांगेल की एक गावातील तरुण व्यवसाय करतोय आणि इथल्या स्थानिक जे मुलं आहेत किंवा आपण जेव्हा गावी येतो तर त्याला सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. त्याशिवाय गावातील तरुण पुढे येणार नाहीत आणि गावातल्या गावात सुद्धा राहणार नाहीत. मित्रांनो भावाने आपला उत्तम पद्धतीने पाहुणचार केला आहे. धन्यवाद साहेब. आणि खूप छान आणि चविष्ट अशी चव आहे तुमच्या चायनीजला आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. असंच तुम्ही पुढे जात जा आणि यशस्वी व्हा. आणि आता आम्ही निघतो. हर्षा, तुलासुद्धा खूप शुभेच्छा.
लहान वयात तू हे सर्व गोष्टी साध्य करण्याचा प्रयत्न करतोस.
शर्यतीमध्ये पण आता ह्याच्या स्पर्धा चालू होणार आहेत.
हां.
एक मार्कीच्या स्पर्धा चालू होणार आहे शर्यतीच्या पण सुद्धा.
हां.
तेव्हा आपला लक्षाने बंट्या पण जोरदार यंदा काही करून त्यांना हिंद केसरी बनवायचं आहे.
तर मूर्ती लहान पण कीर्तिमान असा आपला हर्षा. हर्षा, तुला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्ही या ठिकाणी एक व्हिडिओ करण्याची संधी दिली तर संपूर्ण आमच्या यूट्यूब फॅमिलीकडून तुमचंसुद्धा मनापासून धन्यवाद. आपण सकाळच एक व्हिडिओ शूट केला आणि आता आपण चायनीज खाण्यासाठी आलो आहे पुन्हा रात्री. आणि आपल्यासोबत आहे बाळकू, इकडे आमचा संतोष दादा आणि आपल्या वाडीतील अजून बरीचशी मंडळी या ठिकाणी येते. तर भावाने आपल्याला स्टार्टर दिले, तर आता आपण स्टार्टर घेऊया. आणि स्वतः मालक राबतायत बघा सूप. मित्रांनो, आमचे बाकीचे सवंगडी सुद्धा या ठिकाणी चायनीजचा आस्वाद घेण्यासाठी आलेत. आणि इकडे निखिल, विनयदा, साहिल, कैलासदा, पमोदा आणि इकडे आमचा राईस आहे, इकडे सूप आहे. आणि आमचं ऑलमोस्ट संपत आलेत. हे लेट आलेत, आता हे पाठवून येतील घरी सुद्धा. <laughs>
गर्दीचा एक व्हिडिओ करतो.